मित्रांनो, हे बघा, आज मी तुम्हाला गाडीचे गिअर कुठल्या स्पीडला कोणता गिअर टाकायचा हे सांगणार आहे. तर हे बघा, आता मी फर्स्ट गिअर टाकतो. हे बघा, फर्स्ट गिअर टाकताना काय करायचं आहे, गाडी न्यूट्रल करून घ्यायची आहे, गिअर न्यूट्रल केला पाहिजे. हे बघा, लेफ्ट साईड प्रेस करून पुढे टाकायचा. नंतर हे बघा, ही गाडीची RPM आहे. हे बघा, ही 20 म्हणजे 2000, 2000 ते 2500वर आलं, मी लगेच सेकंड गिअर टाकला, लेफ्ट साईड प्रेस करून मागे. लगेच हे बघा, 25-30चा स्पीड झाला, RPM पण 2000 झाले होते, 2500. लगेच मी थर्ड गिअर टाकला. हे बघा, लगेच स्पीड झाला 40-45, RPM 2000 2500. लगेच चौथा गिअर सरळ मागे, न्यूट्रलच्या सरळ मागे चौथा गिअर. नंतर आता पाचवा गिअर कधी टाकायचा, तर त्याच्यासाठी हे बघा, गाडीचा स्पीड आता 50 झाला आहे, ही डिझेल गाडी आहे. तर बघा, RPM 2000 तर 2500पर्यंत आले पाहिजेत. आता हे बघा, हे RPM 2000 आहेत. आता 2000 ते 2500च्या आत आहेत, लगेच मी पाचवा गिअर टाकेन. हे बघा, पाचवा गिअर कसा टाकायचा, क्लच प्रेस करायचा, न्यूट्रल करायचा आणि राईट साईड प्रेस करून पुढे. हे बघा, आता आणि तुम्हाला नेहमी RPM 2000 ते 2500 एवढे ठेवायचे आहेत. हे बघा, म्हणजे तो गिअर त्या स्पीडसाठी योग्य असतो. आता बघा, आता इथं पुढे टर्न आहे, लगेच स्पीड कमी होणार, RPM कमी होत आहे. हे बघा, तर लगेच RPM कमी झाले, स्पीड कमी झाला, लगेच चौथा गिअर टाकायचा आहे. काय करायचं, क्लच दाबायचा, न्यूट्रलमध्ये यायचं, न्यूट्रलमधून सरळ मागे ओढायचा हा चौथा गिअर. परत अजून RPM कमी झाले, स्पीड कमी झाला गाडीचा, 40च्या पेक्षा कमी झाला, 30चा, लगेच सरळ न्यूट्रलमधून पुढे तिसरा गिअर टाकून घ्यायचा. लगेच आता अजून हे बघा, मी स्पीड कमी करतोय तर RPM पण कमी होत आहे. लगेच 20च्या स्पीडवर आले, लगेच सेकंड गिअर टाकायचा. म्हणजे हे RPM नुसार गिअर टाकायचे असतात, नाही तर मग स्पीडनुसार. तुम्ही जर स्पीड मॅनेज केला तर RPM बरोबर मॅनेज होत असतात. हे बघा, आता सेकंड गिअरवर मायनसमध्ये गेले RPM, लगेच इथं फर्स्ट गिअर टाकायचा. म्हणजे फर्स्ट गिअरचा स्पीड हा 0पासून तर 20पर्यंत आहे किंवा 15पर्यंत आहे. हे बघा, आता थांबवली. आता परत मी तुम्हाला 1 ते 5 आणि 5 ते 1 गाडी चालवून दाखवतो. हे बघा, न्यूट्रल केली गाडी. आता फक्त गिअर सांगतो मी तुम्हाला कसे टाकायचे. हे बघा, कधी गाडी चालवताना काय करायचे, न्यूट्रल करताना हे गिअर लिव्हरमध्ये आणायचे. आता बघा, first gear left side press करून पुढे, हा फर्स्ट गिअर, लगेच न्यूट्रलमध्ये यायचा, लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढायचा दुसरा गिअर. लगेच तिसरा गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये यायचा, न्यूट्रलमधून सरळ पुढे तिसरा गिअर. लगेच थोडा 40चा स्पीड आला, चौथा गिअर टाकायचा आहे, न्यूट्रलमध्ये आणायचा मध्यभागी, सरळ मागे ओढायचा, न्यूट्रलच्या सरळ मागे चौथा गिअर असतो.
नंतर मला पाचवा गिअर टाकायचा आहे, तर स्पीड मला 50, 45, 50च्या वर पाहिजे. हे बघा, मग मी पाचवा गिअर टाकताना काय करणार, न्यूट्रलमध्ये आणणार गाडी आणि राईट साईड प्रेस करून पुढे टाकणार. म्हणजे फक्त काही सेकंद न्यूट्रलमध्ये यायचं आहे, लगेच इथून गिअर शिफ्ट करायचं आहे. म्हणजे इझी गिअर अप शिफ्ट आणि डाऊन शिफ्ट होतात. आता हे बघा, आता आपण 1 ते 5 गिअर वाढवले. आता आपल्याला गिअर कमी करताना काय करायचं आहे, हे बघा, ज्यावेळेस आपण स्पीड कमी करू किंवा काही कारणास्तव आपला स्पीड कमी नाही, बघा टर्न आहे, इथं मी ब्रेक मारून फक्त सिंगल ब्रेक मारला आणि विदाऊट क्लच ब्रेक मारला आहे. आता स्पीड कमी झाला, लगेच चौथा गिअर टाकायचा ना पाचव्यातून, तर लगेच न्यूट्रलमध्ये यायचं आणि लगेच सरळ मागे उडून घ्यायचा. हा चौथा, लगेच अजून मी स्पीड कमी करतो, तिसरा गिअर टाकायचा आहे, लगेच न्यूट्रलमधून सरळ पुढे तिसरा. आता तिसऱ्यातून दुसरा गिअर टाकताना लगेच न्यूट्रलमध्ये आणायचं आहे, लेफ्ट साईड प्रेस करून मागे दुसरा. आणि गाडी थांबवली आता, आणि पहिला गिअर टाकताना न्यूट्रलमधून लेफ्ट साईड प्रेस करून पुढे पहिला गिअर पडतो. धन्यवाद. आता काय करायचं, क्लच दाबायचा आणि गाडी न्यूट्रल करून दाखवा मला. क्लच पुरा दाबायचा. आता न्यूट्रल झाली गाडी, आता चालू करायची गाडी. बरोबर. आता फर्स्ट गिअर टाकायचा, न्यूट्रलमधून लेफ्ट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने गिअर लिव्हर न्यायचं. नाही, ते नंतर फर्स्ट गिअर टाकल्यावर. हां, आता हँड ब्रेक खाली टाकायचा, म्हणजे खाली ठेवून घ्यायचा. हां, आता हा क्लच सोडायचा आहे हळूहळू आणि हलकं एक्सिलेटर द्यायचं आहे. बरोबर. आता थोडा हळूहळू स्पीड वाढवायचा आहे. 0 ते 15च्या स्पीडपर्यंत गेली का लगेच सेकंड गिअर. आता सेकंड गिअर, क्लच दाबायचा, न्यूट्रल करायची, लेफ्ट साईड प्रेस करून मागे. हां, लगेच क्लच सोडायचा. हां, आता थोडा स्पीड वाढवायचा, अजून वाढवायचा. हा सेकंड गिअर जेव्हा 25 ते 30च्या आसपास जाईन स्पीड, त्यावेळेस थर्ड गिअर टाकायचा. आता थोडा स्पीड वाढवला, आता न्यूट्रल करायची गाडी काही सेकंदांना लगेच पुढे सरळ. हां, हा तिसरा गिअर आहे, म्हणजे न्यूट्रलच्या सरळ पुढे तिसरा गिअर आहे. आता परत थोडा स्पीड वाढवायचा, जेव्हा 30 ते 35च्या स्पीड होईल अजून थोडा एक्सिलेटर वाढवायचा. आता चौथा गिअर टाकताना काय करायचं आहे, काही सेकंद न्यूट्रलमध्ये या क्लच दाबून न्यूट्रल. हां, आता सरळ मागे वळून घ्या. हा हा चौथा गिअर आहे. आता थोडा स्पीड वाढवायचा, म्हणजे न्यूट्रलच्या पुढे तिसरा आहे आणि मागे चौथा गिअर आहे. आता थोडा स्पीड वाढवायचा अजून. आता 50 म्हणजे 45 50च्या पुढे स्पीड गेला का लगेच पाचवा गिअर टाकायचा. आता काय करायचं, क्लच दाबायचा, पूर्ण प्रेस करायचा, न्यूट्रलमध्ये यायचं, लेफ्ट राईट साईड प्रेस करून पुढे. हां, हा पाचवा गिअर. म्हणजे काय करायचे, पाचवा गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये येऊन काही सेकंद थांबून लगेच राईट साईड प्रेस करून पुढे.
बरोबर. आता परत आपण आपल्याला गिअर कमी करायचे. आपण 1 ते 5 वाढवले, आता कमी करू. आता काय करायचं? न्यूट्रलमध्ये काही सेकंद गिअर लिव्हर आणायचा, क्लच दाबायचा. हां, आता चौथा गिअर टाकायचा. न्यूट्रल, सरळ मागे. हां, लगेच सोडून द्यायचा क्लच. हा चौथा. आता परत आपल्याला थर्ड गिअर टाकायचे. काय करायचं? हा, थर्ड गिअर टाकायचा आहे ना. हा टर्न गेला. तर आता न्यूट्रलमध्ये यायचं, सरळ पुढे, तिसरा गिअर. हा, ठीक आहे. आता आपण परत दुसरा गिअर टाकू. आता काय करायचं? तिसऱ्यातून दुसरा टाकताना क्लच दाबायचा, न्यूट्रलमध्ये यायचं आणि लगेच लेफ्ट साईड प्रेस करून मागे ओढून घ्यायचा. बरोबर. हा दुसरा गिअर, तिसऱ्यातून दुसरा. आता क्लच दाबायचा, स्पीड कमी झाला, आता लेफ्ट साईड प्रेस करून पुढे. हा फर्स्ट गिअर. हा, आता लेफ्ट साईड इंडिकेटर द्यायचा. Left, left, left. हां, बरोबर. आता इथं गाडी थांबवून घ्यायची, क्लच आणि ब्रेक दाबून. तर अशा प्रकारे 1 ते 5 गिअर वाढवायचे आणि 5 ते 1 कमी करायचे. धन्यवाद.